आपण पाहत आहात ईडी टीव्ही बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास माझे आहे का करतोस मुंज कशासाठी काय सांगितलंय बाबांनी काही सांगितलंय का तुला हो। काय सांगितलंय मुंज करायची अरे त्या मुंजी मध्ये ना टक्कल करावं लागतं म्हणतात तू करणार का मग हो। आणि मुलांनी चिडवलं तर जोशी आपण नेहमीच उपनयन संस्कार किंवा मोंजी बंधनाच्या सोहळ्याला किंवा संस्काराला जातो बऱ्याच वेळेला याला धरून आपल्या मनामध्ये काही शंका आहेत आणि काही क्युरियोसिटी पण आहे आज या दोन्हींना आध्यात्मिक आणि शास्त्रीय उत्तर याची उत्तरं ह्या निमित्तानं उभं असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळायची आहे ती देण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत मुकुंद महाराज गोंदीकर मुकुंद महाराज ज्योतिषशास्त्रात पी एच डी आहेत आणि भगवताचार्य आहेत गेल्या अनेक वर्षापासून पारंपरिक भागवत भगवताचार्य म्हणून हो। हे कुटुंब भागवताची सेवा करतो सोबतच आपल्या आहेत डॉक्टर पद्माकर सबनीस जालन्यातल्या निरामय हॉस्पिटलचे संचालक आहेत लिडिंग फिजिशियन आहेत आणि व्यवसायानं डॉक्टर पण आहेत आता आपण मू मूळ मुद्द्याकडे ओढू उपनयन संस्कार हा का महत्वाचा आहे हा कशासाठी करायचा याच्यात होणारे विधी या सगळ्यांवरती आपण आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्हीवरती या दोघांशी गप्पा माग महाराज बऱ्याचदा आपण उपनयना संस्काराला जातो असं म्हणतो आपण मौंजी बंधनाला जातो असं म्हणतो आपण व्रतबंधनाला जातो असं म्हणतो या मौंजी बंधनाला काही समानार्थी शब्द किंवा याच काय रूप आहे मौंज या शब्दाचा उप म्हणजे जवळ आणि नयन म्हणजे ने नेणे आपल्या सद्गुरूच्या सान्निध्यात बटुला घेऊन जाऊन त्याच्यावर वैदिक संस्कार करून त्याला वेदारंभासाठी प्राप्त करू नये तदनंतर जे मूळ सोळा संस्कार आहेत हिंदू धर्मीमध्ये सांगितले जातात गर्भाधान उसवन अनवलोहन सीमंतोन्नयन जातकर्म नामकरण सूर्यावलोकन निष्क्रमण अन्नप्राशन वरधापन कर्म अक्षरारंभ उपनयन समावर्तन विवाह आणि अंत्येष्टी सोळा संस्कारापैकी पंधरा संस्कार हे जिवंत माणसावर केले जातात आणि अंत्येष्ठ हा मृत व्यक्तीवर केला जातो त्या सोळा संस्कारातला हा मुख्य संस्कार आहे उपनयन त्याला चवनही म्हणतात त्याला मुंजही म्हणतात हे त्याची समाधार्थी शल्क आहे डॉक्टर साहेब आता गुरुजवळ जाणे अशा स्वरूपाचं माहिती किंवा अशा स्वरूपाची एक आ, व्याख्या महाराजांनी सांगितली आपलं काय मत याला जातो असं आहे की वैज्ञान आध्यात्मिक गुरुजींनी सांगितलेलं आहे परंतु गुरुजवळ जाणे त्याला दृष्ट्या तर फार काही अर्थ नाही परंतु सायकॉलॉजिकली किंवा दृष्ट्या नक्कीच अर्थ आहे जोपर्यंत मुलगा घरी असतो तो खूप लाडालेला असतो आई आईवडिलांचे आईवडिलांची खूप लाड पुरवतात हे गुरुच्या घरी गेलं की त्याला त्या व्रतामध्ये राहावं लागतं काही नियम पाळावे लागतात यासाठी गुरुच्या घरी जाणं आणि तिथे जाऊन शिक्षण घेणं हे योग्यच आहे आजकाल सुद्धा पब्लिक स्कूल व बोर्डिंग स्कूलचं वर्त वाढत आहे अजून याबाबत एक कारण असं आहे की उपनयानंतर व्रतस्थ होतात वर्तमान असं म्हणतात आपण जसं बघितलं की सचिन तेंडुलकरचं उदाहरण घ्या जर सचिन तेंडुलकरला सेंचुरी वाढायची आहे उत्कृष्ट फलंदाज व्हायचा असेल तर त्याला काय करावं लागेल त्याला दररोज अभ्यास करावा लागेल त्याचे काही नियम दिलेले असतील असाच खायचा असा व्यायाम करायचा इतके तास सराव करायचा हे नियम हे रूल्स पाळूनच सचिन तेंडुलकर उत्कृष्ट फलंदाज होऊ शकतो म्हणून आपल्याला व्रतस्थ राहणं किंवा वृत्तबंद करणं हे सायकोलॉजिकली आवश्यक आहे अच्छा म्हणजे याचा प्रिपरेशन साठी वटूचा उपयोग होतो असं म्हणायला हरकत नाही धन्यवाद <laughs> डॉक्टर साहेब तुम्ही आता व्रतस्थ राहणे याबद्दल बोलात आणि महाराज आपण चौल चौलबद्दल बोलला चौल म्हणजे नेमकं काय हो चौल म्हणजे वटूचे केस काय चौल करताना शिखा ठेवावी लागते शिखा ठेवल्याशिवाय चौलाला अर्थ राहत नाही कारण जर शिखा जेवली नाही तर ते पूर्ण क्षौल होत आणि उपनयनासाठी त्याला चौलच करावं लागतं कारण त्याला त्या गोष्टीचं ज्ञान प्राप्त होण्यासाठी शिखा ही फार महत्वाची डॉक्टर साहेब याच्याबद्दल आपलं ते वैज्ञानिक पण आहे बरोबर कदा चौल करताना या भागात मेंदूच्या डोक्याच्या एक गाईच्या खोलाच्या आकाराचं एक शेंडी ठेवून मग बाकीचे केस काढले जातात आपल्या शरीरामध्ये सेवन्टी टू थाउजंड नाळे असतात नाळी म्हणजे आजच्या ॲलुबेथिक शास्त्रामधली पल्स ह्यापैकी तीन महत्त्वाचे नाळे आहेत ती म्हणजे सुषुमना इडा आणि पिंगा जर आपण बघितलं की शरीराची रचना तर आपल्या आपण ज्या ठिकाणी बसतो तर ह्या जागेपासून ते आपल्या शेंडीपर्यंत एक सरळ एक कॉलम असो त्याला स्पायनल कॉर्ड किंवा स्पायनल कॉलम मल्टिबल कॉलम असं म्हटलं जातं त्याच्या जी जाते ते सुषुमना त्याच्या दोन बाजूने जी जाते ती इडा आणि पिंगला ह्या दोन नाड्या एकत्र येऊन या ठिकाणी स्थिर होतात ह्या आपल्या शरीरातील सर्व नाड्यांचं केंद्रस्थान आहे ही जागा थोडी उष्ण असायला पाहिजे आणि बाकीची जागा थोडी थंड असली पाहिजे या कारणाने इकडच्या बाजूने केस काढून फक्त ही जागा उष्ण राहावी यासाठी चौर हे कॅन कमी करून सुद्धा तितकच महत्वाचं आहे जेणेकरून एंडोक्राईन सिस्टीम आणि तुमचं जे इमोशनल सेंटर्स आहेत ते कंट्रोल राहतील त्याला इंग्लिशमध्ये मेडूला आणि हायपो गॅलमस असं म्हणतील धन्यवाद आपण लहानपणी पाहिलं की एखाद्या बटूला व अध्ययनाला बसवलं तर त्याच्या गळ्यामध्ये किंवा त्याच्या याच्यामध्ये जाणवं किंवा यज्ञोपवित असायचं मला या यज्ञपविताबद्दल काही सांगा ना आम्हाला यज्ञोपवित म्हणजे ब्रह्मसूत्र ब्रह्मसूत्र परिधान केल्यानंतर त्या गटूवर ज्या अरिष्ट गोष्टी आहेत त्याचा त्रास या ठिकाणी होत नाही त्यासाठी ते यज्ञोपवित अभिमंत्रित करूनच परिधान करावं लागतं ते मंत्रित नसेल तर ते त्याचा काही उपयोग होत नाही त्यासाठी दहा वेळेला गायत्री मंत्र म्हणून त्याला अभिमंत्रित करावं लागतं उदकांना त्याचं प्रोक्षण करावं लागतं म्हणजे त्याच्यात तेजत्व येतं आणि ते तेजत्व बालकावर परिधान करण्यासाठी ते यज्ञोपवीत सूर्याला दाखवावं लागतं सूर्याला दाखविल्यानंतर यज्ञोपवितम परम पवित्रम प्रजापतेज सहजम पुरस्ता मृतिमंज शुभ्रम यज्ञोपवित्रम जहा असं म्हणणं ते यज्ञोपवीत बटोलक परिधान करायचं आहे म्हणजे त्या बालकामध्ये त्या इथले पोईठास तेजत्व ही प्राप्त होते धन्यवाद तर मग आपण काय सांगाल बरोबर मला मी सांगितले की यज्ञ पवित्र म्हणजे एक सूत असतो एक दोरा आपण म्हणू तो इथून इकडे असा घातलेला असतो आता सूतच का ज्याच्यामध्ये ॲनाटॉमिकली किंवा फिजिओलॉजिकली एक शास्त्रीय कारण आहे ते असं की बघा आपल्या शरीरामध्ये कंटिन्युअसली एनर्जी असते आणि ज्या ज्या ठिकाणी एनर्जी आहे त्या ठिकाणी आपण लाईटचे बघतो दोन पोल असतात एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह एनर्जी नेहमी ने वन पोल टू अनंतर पोल ट्रान्सफर होत असते एनर्जी कॅनॉट बी क्रिएटेड कॅनॉट बी डिस्ट्रॉय इट इज जस्ट ट्रान्सफर फ्रॉम वन फॉर्म टू अनंतर आपल्या बॉडीमध्ये सुद्धा अशी एनर्जी आहे आम्ही जेव्हा ई सी जी करतो तेव्हा मी आलेख काढतो लाईटचा दॅट इज नथिंग बट इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी ऑफ द हार्ट तसंच ब्रेनचा पण इजी केला जातो ही इलेक्ट्रिकल वेव्स कंटिन्युअसली आपण शरीरामध्ये फिरतो मग शरीरामध्ये पण एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह असलं पाहिजे डावी बाजू निगेटिव्ह उजवी बाजू पॉझिटिव्ह आणि अशा प्रकारे डावीकडून उजवीकडे जर आपण यज्ञपर् घातलं तर ही एनर्जी एका लेवलला स्थिर राहते स्थिर नाही राहिली तर शॉर्ट सर्किट होऊन काही अपप्रकार किंवा काही आजार घडू शकतात हे आजार घडू नये म्हणून फिजॉलॉजिकली याचं काही महत्त्व आहे उदाहरणार्थ हार्टला क्रॉस करतं त्यामुळे हार्टची ॲक्टिव्हिटी इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी कंट्रोलमध्ये राहते नादीला क्रॉस करतं त्यामुळे आतळ्यांचा चयापचय देखील चांगलं होतं असं म्हणतात की जो यज्ञोप्रमित घालतो आणि भारतीय पद्धतीने शी करायला बसतो किंवा सु करायला बसतो त्याच्यामध्ये बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन होत नाही याचा असा घेऊ नका की जो जानवर घालतो तो हा हे वन ऑफ द फॅक्टर आहे की जे आहे महाराज मोंजी बंधन करताना व्रतबंधन करताना अजूनही बरेच सोहळे बरेच संस्कार होतात याच्यात मातृभोजन आहे आणि मातृभोजनाला या सगळ्या संस्कारामध्ये अनन्य साधारण महत्व आहे त्याच्याबद्दल काही सांगा ना आम्हाला मातृभोजन म्हणजे काय आज बालक दीक्षा घेण्यासाठी गुरुचरित्र जाणार आहेत म्हणजे त्याला मातेचा विरह सहन करावा लागणार लाग आहे आणि मातेलाही बालकाचा विरह सहन करावा लागणार लाग आहे लाग। त्यासाठी mm. त्या बालकाला प्रेमानं जीव घालणे त्याच्यासोबत आठ जण बटू असतात जे त्या बालकाच्या सोबत जेवण करतात त्याला अष्टवर्ग mm. असं म्हणतात अष्टवर्गाच्या सान्निध्यात मटूला जर भोजन घातलं तर मातेलाही ते आनंदाचा क्षण आहे की माझा बाळ आता शिक्षणासाठी चाललेला आहे जी काही प्रेम मला त्याच्यावर करायचं आहे जी काही उणीव आता तो इथून गेल्यानंतर मला ते करता येणार नाही पण ते आज का होईना या क्षणाला का होईना तो समारंभ मी पूर्ण करू शकते यासाठी माता बालकाला प्रेमानं घेऊन बालकाला घास खाऊ घालते घास खाऊ घालत असताना तो ही घास माता ही ग्रहण करते पण इतरत्र वेळेला उष्ट अन्न पण खाऊ शकत नाही फक्त मातृभोजेच्या वेळेलाच मातीचं उष्णांन्न बालकाला चालतं बालकाचं चा उष्ण अन्न मातीला चालतं इतर उष्ण आपण खाल्लं तर त्याचा विकार आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं फक्त अष्टवर्गासहित बटूला माता ही भोजन त्या ठिकाणी करू शकते धन्यवाद प्रेमाची देवाण घेवाण म्हणायला प्रेमाची डॉक्टर साहेब याला काही वैज्ञानिक नक्कीच बघितलं हे दोन तीन वर्षापूर्वी कोविड हो कोविड कोणी कोण उष्ठ खात होतं का नव्हतं खात हे आपल्याकडे कधी सांगून ठेवले बघा अरे वाट्यात जेवू नये पुस्तक खाऊ नये किंवा पासून थोडं अंतरावर राहावं हा मागचा एक मुख्य उद्देश आहे जेव्हा गुरुगिरी गेल्यावर त्या हॉस्टेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतील तर त्या ठिकाणी देखील हे व्रगत पाळलं जावं हा त्या मागचा उद्देश इमोशनल क्वेश्चन आपण बघितला किंवा आई मुलापासून दूर होणार आहे म्हणून त्या ठिकाणी ऐकल्या प्रेमाने भरवले परंतु याच्या मागचा जो सायंटिफिक वर्ड आहे तो असा की यू शुड नॉट बी मिक्स विथ अदर पीपल म्हणजे कोण कसं राहतं कोणाच्या हात स्वच्छ असतात कोणाचा डबा स्वच्छ असतो स्वच्छ असतो हे माहिती नसतं म्हणून दुसऱ्याचं उष्णार्ण खायचं नाही जेणेकरून त्याला होणारे आजार किंवा त्याला असणारे आजार तुमच्यामध्ये येणार नाहीत हा त्यामागचा सायंटिफिक अप्रोच आहे धन्यवाद मातृभोजन भिक्षा मागूनच घेतलं जावं हो। मातृभोजनानंतर असंही या व्रतबंध संस्काराच्या याच्यात आहे आता बऱ्याच वेळेला एक विषय येतो तो, तो थोडासा व्रतबंध संस्काराच्या याच्यामध्ये हसण्यावरती घेतला जातो लंगोटाचा महाराज काही सांगता याच्याबद्दल तयार करून लंगोट याला संस्कृतमध्ये कौपीन हा शब्द आहे कौपीन म्हणजे काय तर त्रिगुणित केलेल्या कापडाचे सोत कुमाराच्या कठीस बांधून त्याला ते नेसवणे त्याला लंगोटी असं म्हणतात त्रिगुणीत केलेल्या त्रिगुणाचं प्रतीक के आहे त्रिगुण म्हणजे कोणते सत्वगुण रजुगुण आणि अच्छम या तीन गुणांमध्ये हा बटू बंधन राहता गुरुच्या सानिध्याजवळ त्रिगुणातून मुक्त व्हावा आणि इतर विकार त्याला लागू नयेत यासाठी ती लंगोटी बालकांना परिधान केले जाते धन्यवाद डॉक्टर साहेब आपलं काय मत आहे कस आहे की तुम्ही दोन शब्द वापरले भिक्षा आणि नव्षा माझे शरीर शास्त्र किंवा मेडिकली काही नाही परंतु अगेन सायकोलॉजिकली नक्कीच आहे जसं की आपण उपनयांचा पण सायकोलॉजिकल अप्रोच बघितला तसं भिक्षा मागण्या माझे सायकोलॉजिकल अप्रोच आहे रामदास स्वामींनी म्हणून ओम भवती या पक्ष ओम भवती या पक्षा पाहिजे भिक्षा आणि निराहारी भिक्षा म्हणजे का बरोबर त्याच्यामुळे ते सायकोलॉजिकल अप्रोच असा आहे की तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढंच मिळा विनाकारण पैशामागे धावून तुमचा रोजचा दिनक्रम किंवा तुमची जी काही अर्चना असेल जे काही उपासना असेल त्यामध्ये खंड खंडपोड देऊ म्हणजे आता आवश्यक तेवढं मिळवायचं भीक नाही मागायची भिक्षा मागायची धर्मासाठी मागतो ती भिक्षा आता दुसरा प्रश्न लंगुल लंगोट जसं गुरुजींनी सांगितलं की राजा सत्वत्तम या गुणांचं प्रतीक आहे जे आपण एक मेटम ऑफ घेऊ किंवा प्रतिकात्मक घेऊ परंतु माझ्याकडे काही आहे का की ज्यांना टेस्टीजमध्ये काही आजार असतो बरं टेस्टीज हा आपल्या शरीरातला सर्वात शेवटचा भाग असतो लटकता असतो तो जर लटकता राहिला तर त्यातला रक्तप्रवाह देखील अनियमित होतो जेणेकरून व्हेरिकोसिन नावाचा एक आजार होतो की ज्यामध्ये त्या भागातल्या रक्तवाहिन्या खूप फुकतात आणि काही पर्सेंट पेशंटला मूलबाळ न होण्याचा धोका असतो जर लंगोट घालत नाही तर मुळबाळ होत नाही असा अर्थ घेऊ नका बर परंतु लंगोट घातल्याने त्या भागातले आजार नियंत्रण राहतात तो भाग प्रोटेक्टेड राहतो आणि तिथला रक्तप्रवाह हो, सुधारित राहून वेरिकोस्टील सारखे आजार किंवा अर्मियासारखे आजार होत नाही शिवाय आजकाल जे पल्सर वगैरे ते गाड्या असतात ना त्या गाड्यावर बच्कामुळे देखील त्या भागामध्ये इजा पोहचते म्हणून काही पेशंटला टेस्टिक्युलर टॉर्शन ना नावाचा आजार होता नंबर असेल पाचशे आता डेफिनेटली प्रिव्हेंट केलं जाऊ शकतो त्याबा खूप धन्यवाद आत्ता जसं वेगळे वेगळे आपण यातले वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अर्थ पाहतो आहोत पण आता याच्यातला सगळ्यात महत्वाची गोष्ट ती जी भविष्य काळामध्ये बटूला सगळ्यात फलदायी असते ती म्हणजे गायत्रीची उपासना महाराज गायत्री मंत्राच्या उपासनेबद्दल आता तुम्ही सांगावं गायत्री गायत्री उपासना करीत असताना सूर्योपासना आहे सूर्याची गायत्री मंत्रातून मेगा तेज आहे ते भटूला प्राप्त व्हावं यासाठी गायत्री मंत्राचा जग नित्य केला जातो आता बऱ्याच जणांना असं वाटतं की गायत्री मंत्र घेताना हा कुणाकडनं घ्यावा तर शास्त्रात असा शास्त्र आधार आहे की जनकाचार्य गुरु म्हणून तो आपल्या पित्याकडनच गायत्री मंत्राचा उपदेश ग्रहण करावा समजा जर पिता आहेच नसेल तर काका मामा यांच्याकडनंही तो उपदेश ग्रहण करता येतो पण इतर लोकांकडनं हा मंत्र ग्रहण करता येत नाही तर मूळ आपल्या जो वंशज आहे आपल्या वंशातील जे लोक आहेत त्यांच्याकडन तो घेण्याचा अधिकार आहे मूळ अधिकार जो आहे तो वडिलांकडनं आहे आता गायत्री मंत्र जो उपदेश वेळेला आपण घेणार आहोत उपदेश घेत असताना सगळ्यात आधी याचना बटोला करावी लागते की बाबा मी आता इथून मुळे गायत्री मंत्राचा जप करणार आहे जप हाच सामर्थ्य माझ्यात प्राप्त होण्यासाठी तो उपदेश तुम्ही मना द्यावा तर पिता त्याला म्हणतात त्याच्यातली जी काही शक्ती आहे ही सांगितल्यानंतर नाही म्हणल्यानंतर तेही सहन त्याला करत आलं पाहिजे पिता त्याला म्हणतो की थांब बाळा तुला आता नाही एक वर्षानंतर देतो पुन्हा बाळा याचना करतो नाही बाबा मला आत्ताच गुरु म्हणतो आत्ताच गायत्री मंत्र पाहिजे पिता त्याला सांगतो बाळा सहा महिने तरी थांब सहा महिने दहा महिन्यानंतर बालकाची अशी जिज्ञासा निर्माण होती की बाबा मला मंत्र का देत नाही त्या मंत्रात जे सामर्थ्य आहे ते मला मिळालं पाहिजे कुणाही अचानक होतो की बाबा मला हा मंत्र पुन्हा द्या तेव्हा पिता त्याला मंत्र देण्यासाठी तयार होतो तयार होत असताना बालकाच्या हात आपल्या तळ हातावर घ्यावा आणि त्याची ब्रह्ममुद्रा तयार करावी आणि ब्रह्ममुद्रा केल्यानंतर बालकाच्या मस्तकावर वस्त्र प्रावरण टाकावं कशासाठी की हा मंत्र षटकर्णी होऊ नये गुरु सांगितल्यानंतर तो फक्त शिष्यानं ग्रहण करावा तिसऱ्यानं जर तो मंत्र बाजूला ऐकला तर त्या मंत्रात फळ राहत नाही षटकर्णी मंत्र, ना मंत्र होऊन येत असं ते वस्त्र बालकाच्या मस्तकावर टाकलं जातं आणि बालकाच्या उजव्या कानामध्ये गायत्री मंत्राचा उपदेश हात दिला जातो धन्यवाद आपलं आपलं काय मत आहे याबद्दल गायत्री मंत्र बद्दल तर काही तुम्हाला सांगायची गरज नाही म्हणजे रामदास स्वामींनी देखील बारा वर्ष सतत सगळे गायत्री जप केलेलं आहे विवेकानंदांनी पण गायत्री मंत्राबद्दल खूप काही सांगितलेलं आहे एक सांगेल की तीन शब्द आहेत एक आहे मंत्र एक आहे यंत्र एक आहे तंत्र।, तंत्र मंत्र म्हणजे जो मनाला कंट्रोल करतो तो मंत्र जो तणाला कंट्रोल करेल ते यंत्र तो तंत्र आणि जे आपण मन आणि शरीर याच्यापेक्षा बाहेरून म्हणजे फॉर एक्झाम्पल मोबाईल असेल लॅपटॉप असेल कारखाना असेल ते असतं तंत्र म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स मंत्रामुळे मन नक्कीच प्रसन्न राहतं मनाची शक्ती वाढते रोज एक ता एखाद्या एखाद्या मंत्राचा एक माळाला आपण जप केला तर दिवसभरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहून तुमचं मन आणि शरीर देखील सदृढ राहायला नक्कीच मदत होते गायत्री मंत्रच का त्याचा आपल्याला प्रत्येक गोष्ट उदाहर कारणच असण्याची गरज नाही म्हणजे विज्ञान काय म्हणतात बाप जातो होतं श्राद्ध कधी कधी असं असतं आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात म्हणून ती अंधश्रद्धा आहे असं म्हणणं चुकीचं आहे मला माहिती नाही आहे परंतु त्याच्यामागचं कारण माहिती नाही असं मानावं आणि ती गोष्ट करावी त्यामागचं वैज्ञानिक शास्त्रीय कारण शोधण्याचा नक्कीच सर्वांनी प्रयत्न करावा उगीच अमुक एखादा माणूस म्हणतो हे अंधश्रद्धा आहे तसं मानू नये श्रद्धेला श्रद्धेच्या ठिकाणी ठेवावं अंधश्रद्धेला अंधश्रद्धेच्या ठिकाणी आणि गायत्री म्हणजे सूर्याची उपासना आहे आजच्या जर मला कोणी म्हणलं की देव दाखव एकच हो। देव सध्या दिसणार आहे तो म्हणजे सूर्य की मी बघू शकतो म्हणून गायत्रीची उपासना महाराज या सगळ्या विधीमध्ये पलाश दंडाला पण भरपूर महत्व आहे हो त्याच्याबद्दल आम्हाला सांगा ना पलाश दंड जो हातात घेण्यासाठी इतर बालकाच्या हातात तो दंड द्यावा लागतो तो दंड कशासाठी आहे तर ती त्या बालकाला पदोपदी करून दिलेली आठवण आहे की तू जर सन्मार्गावर चालणार आहेस तू जर धर्म मार्गावर चालणार आहेत त्या नियमानुसार जर तू वागला नाहीस तर तुला दमन करणं सन्मार्गावर वागविणारा हा दंड आहे ज्याचं प्रतीक आहे त्यामुळे तो प्रलश दंड आपल्याला पटू टाकत द्यावा लागेल आणि ह्या सगळ्याच्या म्हणजे व्रतबंध संस्कारानंतर जी गोष्ट आयुष्यभर पाळायची आहे सं आ, साधना म्हणून ती म्हणजे संध्या आता संध्याबद्दल बोलावं संध्या ही नित्य करावी लागते बर आता बऱ्याच जणांना असं वाटतं की ती का करावी लागते संध्या जर केली नाही तर बऱ्याच जणांना असं वाटतं काही होत नाही पण जसं एखाद्या गोष्टीतून आपल्याला जर सिद्ध व्हायचं हो असेल तर त्याचे नियम आपल्याला पालन करावे लागतो मालकाला जर ब्रम्हचरी राहून जर भेदाध्ययन करायचं असेल तर त्याला त्या गोष्टीचं ते पालन नियमांच पालन करावं लागतं ग्रहस्थाश्रमात ग्रहस्थाश्रम पालन जर करायचं असेल तर त्या नियमांचं त्याला पालन करावं लागतं तर केली नाही तर त्याला पुढचे नियम मान्य राहणार नाहीत बरोबर आणि त्या नियमातून तो बाध्य होणार नाही तो बाजूला जर गेला तर त्याला जे गुरुनं सांगितलेले नियम आहेत त्याचं तो पालन करत नाही त्याच्यासाठी नित्य संधी त्याला करावीच लागत धन्यवाद महाराज त्याच्यानंतर एक प्रश्न आणि आपण हा इंटरव्ह्यू संपव पण त्याच्या अगोदर व्रतस्थ राहण्यासाठी साधना करण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये समाजाभिमुख देशाभिमुख राष्ट्राभिमुख नवीन निर्मिती करण्यासाठी उपनयन संस्काराचं सा महत्व आहे हे या दोन विभूतींच्या चर्चेतून आपल्याला नक्कीच लक्षात आलं वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा कळालं आणि आध्यात्मिक त्याचं असलेलं महत्व पण कळालं डॉक्टर साहेब सूर्योपासनेबद्दल आपण सांगावं आता असं आपण सांगितलं की आजच्या काळामध्ये दे, तर देव दाखव म्हणलं तर तो दिसणारा देव हो? सूर्य आहे आणि जसं पहिले मी सांगितलं की ज्या तीन नाड्या मुख्य काम करतात तर ह्या नाळ्याला ऊर्जा लागते उष्णता लागते आणि ही उष्णतेचा किंवा ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आहे सूर्य आहे तो आपण लाईरी घेतो बरोबर तर ह्या साठी सूर्य उपासणं हे आवश्यक आहे विचार करा तर सूर्य नसेल तर काय घडेल तर त्याच्यामगं सायकोलॉजिकल असं की आपण ज्याच्यामुळे जगतो मागे प्रयोग झाला होता एका माणसाला बंध कोठडीमध्ये ठेवलं तिथून हवा येऊ दिली पण सूर्यप्रकाश न दिली आणि दुसऱ्या त्या कोठडीमध्ये एका माणसाला ठेवलं बंद कोठडी ज्यामध्ये हवा कमी होती परंतु दोन चित्रामधून सूर्यप्रकाश आला ज्या कोठडीमध्ये सूर्यप्रकाश आला तो माणूस जास्त जगला म्हणजे जगण्यासाठी हवे आवश्यक आहेत परंतु सूर्यप्रकाश देखील तितकाच आवश्यक आहे आणि त्याला आपण थँक्यू म्हणतो म्हणून तू लोकपासना करायची संस्कार हे याचा असतात की जसं कंदिलाची काच तो बाहेरून स्वच्छ केली तर उद्या शरीर पसरे म्हणून आपल्या शरीराची काच आपल्या शरीरासाठी दूर स्वच्छ करण्यासाठी हे संस्कार आहेत आणि जेणेकरून आपल्याला उत्तम आरोग्य उत्तम शरीर उत्तम मानसिकता याने करून एक चांगली पर्सनॅलिटी डेव्हलप होईल उपनयांना ता मला तर असं वाटतं की मुख्य पुरावा हाच आहे की चांगली पर्सनॅलिटी डेव्हलप होईल <coughs> की जेणेकरून चांगली पर्सनिटी झाली तर चांगला इंडिव्हिज्युअल डेव्हलप होईल चांगला इंडिव्हिज्युअल झाला तर चांगली सोसायटी होईल चांगली सोसायटी झाली तर एक सुसंस्कृत आणि बलशाली राष्ट्र तयार होईल यासाठी मला असं वाटतं की या सगळ्या उपनयांची विधी हे फार आवश्यक आहे खूप खूप धन्यवाद दोन्ही मान्यवरांचे की आपण वेळात वेळ काढला आणि बटूंनाच नाही तर बटूंच्या पालकांना आणि त्यांच्याकडे उपनयन संस्कारानंतर करावयाच्या सगळ्या साधनांना आपण महत्व देऊन हे सगळं काम केलं मला असं वाटतं की ह्या इंटरव्ह्यू नंतर आपण सगळेजण आपल्या झालेल्या मुलाला रोज सूर्य उपासना आणि गायत्री याच्यासाठी प्रवृत्त करा आणि यानंतर ज्यांच्या ज्यांच्या घरात मुंजी होणार आहेत त्यांनी आधी हा इंटरव्ह्यू पाहिला तर त्यांच्या नक्कीच लक्षात येईल की हा सोहळा नाही तर तितकाच महत्वाचा आवश्यक संस्कार आहे खूप खूप धन्यवाद